केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, दोन्ही सरकारमार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात आणि यावेळी रेशनधारकांसाठी एक अशी योजना राबवली जात आहे ज्यामध्ये धान्यासह दरमहा 1000 रुपये दिले जाणार आहे. या योजनेचा उद्देश फक्त धान्य देणे नाही आहे, तर 1000 रुपये देऊन त्यांना आर्थिक मदत करणे हा सुद्धा सरकारचा एक उद्देश आहे. या योजनेचे निकष काय आहेत? तर या ठिकाणी सरकारच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटला विभागाला या भेट द्यायचं आहे. म्हणजे त्याची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेलच. अर्ज करण्याची सोपी पद्धत आहे. तुम्हाला अर्ज कशा पद्धतीनं करायचा आहे, तर तुम्हाला प्रथमतः त्या वेबसाईटवरती जायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. तिथं तुम्हाला रेशन कार्ड नवीन योजना 2025 हा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे आणि तिथं तुम्हाला रेशन कार्डचा नंबर द्यायचा आहे. म्हणजेच तुमचा रेशन कार्डचा जो नंबर असतो तो सेपरेट नंबर तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रेशन कार्डमध्ये जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला भरायची आहे आणि जी डॉक्युमेंट लागणार आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंट लागतात, तर रेशन कार्ड लागणार आहे, तुमचं आधार कार्ड लागणार आहे, बँकेची पासबुक प्रत, हे तुमचं DBT असणे गरजेचं आहे. ठीक आहे, हे DBT असेल तर तुम्हाला डायरेक्टली तुमच्या बँकेमध्ये ते 1000 रुपये तुम्हाला हे मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला हे तुम्हाला डॉक्युमेंट लागणारच आहेत. ठीक आहे, याच्यानंतर ही योजना आता अस्तित्वात कधीपासून येणार आहे, तर ही योजना तुम्हाला 1 जून 2025 पासून चालू होणार आहे. ही योजना लागू झाल्यानंतर या योजनेचा अर्ज कसा करायचा हे प्रॅक्टिकली आपण सांगणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. पण त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की प्रेस करा.